हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण हिवाळा चालू आहे तर आपण कोबीची भाजी बनवू. हे बघा, फ्रेशवाली कोबी आहे आणि एक पाव आहे. आणि त्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे थोडं कोहमा, म्हणजे काही राहिलं तर निघून जाते. आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेते मी. आता आपण थोडे मसाले भाजून घेऊया, कारण तर रस्सा भाजी बनवणार आहे मी. पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये थोडं एक चम्मच तेल टाकायचं आहे आणि आपले मसाले भाजून घ्यायचे. दोन चम्मच धने आहे, भाजून घ्यायचं याला. थोडं खोबरं आहे, काप करून घ्यायचे असे आणि भाजून घ्यायचे. खूप जास्त नाही, थोडं ब्राऊन कलर होईपर्यंत खोबऱ्याला भाजून घ्यायचं आहे. आलेला आहे कलर, आता काढून घ्यायचं आहे. आता आपण खडे मसाला टाकू आणि हे पण भाजून घ्यायचं आहे. आणि एक चम्मच खसखस आहे, याला पण असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खसखस पण भाजून झाले आहे आणि चटचट म्हटली पाहिजे, काढून घ्यायचं आहे. बघा, एक कांदा असा चिरून घ्यायचा आहे आणि कांद्याला पण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण छान भाजून झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. आता हे बघा, आपले खडे मसाले तयार आहे आणि मसाला पण छोटूसा आता यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि दोन ते तीन अद्रकचे तुकडे घ्यायचे आणि पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहे आणि हा मसाला मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचा आहे. तेल तापायला ठेवलेला आहे, तीन ते चार चम्मच आहे मोठ्या चम्मचनी. आणि तरीदार रसा भाजी म्हटलं तर थोडं तेल प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आणि तेल तापायचं आहे. तेल तापलेलं आहे, आपण मसाला वाटला ते टाकायचं आहे आधी आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं परतल्याने छान भाजी टेस्टी होते. हे बघा, तेल सुटत आहे हलकंसं, आणखी याला परतून घ्यायचं आहे. तसं आपण मसाला भाजला होता तरी पण तेलामध्ये मसाला छान असं परतून घ्यायचं. मसा मसाला छान परतला गेला आहे. आता यामध्ये एक चमच हळद टाकायची आहे, लाल तिखट आवडीनुसार आणि जिरे पावडर आहे आणि हा किचन किंग मसाला आहे, गरम मसाला. तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता याला पण छान परतून घ्यायचं आहे, असं परतून घ्यायचं आहे याला. मसाला छान प परतला गेला आहे आणि आता कोबी सोडायची आहे.
आता याला मिक्स करू. हे बघा, असं मसाल्यात मिक्स करायचं आहे. आणि आता हिवाळ्यामध्ये छान अशी फ्रेश फ्रेश कोबी मिळते, तर थंडीमध्ये गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत छान वाटते रस्सा भाजी. सुकी भाजी आपण नेहमी करत असतो, पण अशी रस्सा भाजी पण नक्की नक्की ट्राय करा, खूप छान वाटते. हे बघा, आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायचं आहे आता यामध्ये. आता गॅस वाढवून द्यायचा आहे. आता मीडियम होता. हे बघा, आणि कोबीला खूप जास्त काही शिजू द्यायचं नाही आहे. हे बघा आपली रस्सा भाजी. आता मी एवढं पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याला छान फिरवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे यावर. छान सेंट सुटलेला आहे भाजीचा आपल्या. पाच मिनिट झालेलं आहे. बघू आपण भाजी कुठपर्यंत आली. हे बघा, वा वा, मस्त सेंट येत आहे आणि तरी पण छान आली. खूप गाळ गाळ शिजू नाही द्यायचे, खास करून फुलकोबीला. हे बघा, शिजलेली आहे आणि थोडं गरम याच्यामध्ये शिजून जाते. आता यामध्ये आपण थोडा सांबार टाकायचा आहे. सांबार टाकायचा आहे. कशी वाटली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशा प्रकारे ट्राय नक्की करा भाकरीसोबत आणि भात कशासोबत बी खाऊ शकता तुम्ही. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, खूप छान सेंट येत आहे आणि असा रस्सा असं बनवून पहा नक्की. झाली आता आपली रेसिपी तयार. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.